नमस्ते सर्वांना, Chetana Fashion Tailorमध्ये सर्वांचं स्वागत आहे. इथे जो रुमाल तुम्ही बघतात हा ताटावरचा, तर तो आपण कसा शिवायचा ते आता थोड्या वेळाने बघूयात. तर इथे मला अशी साडी होती माझ्याकडे, अशी पॅचवर्क होती त्यावर, आणि ही 2 मीटर साडी उरलेली आहे. त्याचे पॅचेस काय करायचे मी हा विचार करत मला थोडी आयडिया सुचली आणि मी हे पॅच असे काढून घेतलेले आहेत. तर याचा मी तोरण पण बनवायचा विचार केला होता, पण मला वाटलं की ताटावरचा रुमालच बनवायला छान वाटेल हा. तर इथे मी असा पेपर कटिंग करून घेतला असा कोपरा, तर त्याच्या साईजचाच घेतलेला आहे. तर अशा आपल्याला या पद्धतीनं पेपरच्या मदतीनं आपण असे कोपरे कट करून घेणार आहोत खालच्या साईडनं. तर इथे मी 8 पॅचेस घेतलेले आहेत, तर ते सेम रुंदीने आपल्याला ते कट करून घ्यायचे आहेत. आणि त्यावर मी पेपर पेस्टिंग वापरून मी इस्त्री केलेली आहे, त्यामुळे तो कपडा सरकत नाही आणि फिनिशिंग छान येतं याचं. तर त्याला पेपर पेस्टिंग मी इस्त्री करून लावलेलं आहे. हे सगळे त्रिकोण होते. त्यानंतर आपण अशा पद्धतीने दाबटीप घेणार आहोत आणि 2-2 पीस जॉईंट करून असे 4 पीस तयार करायचे आहेत. तर इथे आपण 4ही पीस शिवून घेतलेले आहेत. त्यानंतर हे 2-2 पीस आपल्याला परत एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. दाब टीप घेतल्याने काय होतं, कपडा व्यवस्थित राहतो आणि फुगत नाही आहे, पॅच व्यवस्थित बसतात. तर अशा पद्धतीने आपल्याला जॉईंट करायचं आहे. तर त्याआधी आपण एक परफेक्ट मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथं दोन्ही पीस मी जोडून घेतलेले आहेत. आता तसंच राहिलेले ते 2 पीस पण आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथं अशा सरळ एक रेषा घ्यायची आहे आणि तो कपडा आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे कटिंग करून. तर इथे पाहू शकता अर्धगोल तयार झालेला आहे. आता याला आपल्याला त्रिकोण तयार करायचा आहे एक. तर इथे मी 16 सेंटीमीटरवर मार्किंग करून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने दुसरा पीस आपल्याला याच पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. नंतर हे दोन्ही पीस जोडून घ्यायचे आहेत, सेंटरला सेंटर जोडून घ्यायचं आहे असं व्यवस्थित.
त्यानंतर यावर पण आपण दाबटीप देणार आहोत. त्यानंतर हा सर्कल आपला सुंदर असा तयार झालेला आहे. तर यासाठी मी अजून एक ब्लाऊज पीसचा कपडा घेणार आहे. तर इथे ब्लाऊज पीसचा मी कपडा घेतलेला आहे. फोल्ड करून इथे 4.5 इंचावर मार्किंग करून पट्टी कट करून घेत आहे. ही 4 फोल्डमध्ये आहे ही. तर तशीच आपल्याला अजून एक पट्टी तयार कटिंग करून घ्यायची आहे 4.5 इंचाची. त्यानंतर दोन्ही पीस जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे आपल्याला डबल फोल्ड करून आपल्याला इथे फ्रिल तयार करून घ्यायची आहे. दोन्ही टोकं व्यवस्थित पकडून आपल्याला घ्यायची आहे फ्रिल. कपडा बाजूला सरकला तर उसवण्याची शक्यता असते, त्यामुळे दोन्ही टोकं व्यवस्थित धरून फ्रिल तयार करायची आहे. तर या पॅचमध्ये ग्रीन कॉम्बिनेशन होतं, त्यामुळे मी ग्रीन कलरचंच घेतलेलं आहे पीस. नाहीतर अशा वेळेस कधी कधी इस्त्री करून पण घेतली ना तर पट्टीची अशी डबल फोल्डची आपल्याला फ्रिल पण व्यवस्थित बसवता येते इस्त्री केल्यानंतर. आता सरावामुळे मी घेतलं हे पटपट करून. तर हा पुरतोय का ते बघायचं आपल्याला. त्यानंतर आपल्याला ते फ्रिलची लेंथ आपल्याला कमी जास्त करता येते. तर अशा पद्धतीने मी फ्रिल बसवून घेतलेली आहे. तसं थोडासा लास्ट राहिलेला आहे भाग हा. यानंतर आपण एवढाच एक दुसरा पीस तयार करून घेणार आहे कटिंग करून. तर हा पीस राऊंड शेप मी मेजरमेंट घेऊन तो एक पीस तयार केलेला आहे. आणि सेंटरला हे मी पॅचवर्क सेंटरला येईल अशा पद्धतीनं मी हा कपडा कटिंग करून घेतला आहे आणि तो सेंटरला मी सेट करून घेतलेला आहे. आता काय करायचं, या साईडनं आपल्याला वरचा जो लाल कपडा आहे तो आपल्याला काठ त्याचे अशा पद्धतीने त्या काठावर आले पाहिजेत शिवताना. अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून हा सर्कल पूर्ण करायचा आहे शिवून. आता इथे मी शिवते त्या पद्धतीने तुम्ही बघा, म्हणजे साधारण खालच्या शिलाईला दाबटीप पण होते याच्यासोबत. खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे हे.
आता आपल्याला कुठले देवाला आपण जातो त्यावेळेला वस्त्र ताटावर झाकून घेऊन जाता येतं, किंवा आपण हे देव्हाऱ्यावर आसन म्हणून पण यूज करू शकतो. जसं की गणपती किंवा काही असं पूजेची मांडणी करतो त्यावेळेस, लक्ष्मी पूजा पण करतो त्यावेळेलाही असं आसन ठेवता येतं. हे खाली आपल्याला जसं पाहिजे तसं यूज करू शकतो याचा. हे दोन्ही प्रकारे यूज होतो, म्हणजे आसन पण होतं आणि ताटावरचा रुमाल म्हणून पण होतं. यानंतरचा व्हिडिओ मी कमळ आसन तयार करणार आहे. तर इथे आपली ही शिलाई कंप्लीट होते यायला लागलेली आहे. या ठिकाणी अशा पद्धतीने जोडून घेतलेला आहे हा पीस संपूर्ण राऊंड शेपमध्ये. तर यावर आपण आता एक लेस लावणार आहोत. लेसची जिथं सुरुवात केली तिथंच आपल्याला पूर्ण करायची आहे. बरोबर दोन्ही शिलाईच्या मध्ये आपल्याला ती लेस बसवायची आहे, कारण जोडलेले भाग दिसणार नाही याच्यामुळे. अगदी सावकाश शिवून घ्यायची आहे. सर्वच महिलांना उपयोगी अशी ही वस्तू आहे. हा ताटावरचा रुमाल नेहमी लागणारी वस्तू आहे ही. तर या ठिकाणी ही लेस आपली पूर्ण होत आलेली आहे. शेवटी जिथे आपण सुरुवात केली त्याच्यावरच आपल्याला तिथे कट करून दुमडून शिवायची आहे ही लेस. खूपच सुंदर असा हा रुमाल तयार झालेला आहे, बघू शकता.
तर आपल्याला दोन्ही साईडनं हा यूज करता येतो. ही एक साईड झाली आणि ही एक झाली. इथे अष्टदल कमलसारखं झालेलं आहे, 8 पाकळ्यांचं तयार केलेलं आहे हा. आणि दुसरी बाजू अशी सिंगल आहे, त्यामुळे इकडे मी साईडला लेस लावून ती कव्हर केलेली आहे. तर या दोन्हीपैकी तुम्हाला कुठला रुमाल आवडला मला कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. मी पुढच्या व्हिडिओमध्ये कमल आसन तयार करणार आहे कमळाचं. तर माझ्या चॅनलला व्हिजिट दिल्याबद्दल, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहत राहा.